वास्तुदोष आणि उपाय. श्री स्वामी समर्थ. जय शंकर. उत्तम आरोग्यासाठी उत्तम दिशेला पाय करून झोपावे, म्हणजेच आर्थिक, मानसिक, शारीरिक प्रगती चांगली होते. आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा, म्हणजे आजार बरा होईल. बेडसमोर आरसा अथवा आरशाचे कपाट येऊ देऊ नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आजार वाढतात. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजेच आजारांना निमंत्रण देणे आहे. घरामध्ये सुख समृद्धी आयुष्यासाठी फुटलेली खेळणी, आरसे ठेवू नयेत. बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये, प्रगती कमी होते. घरामध्ये अडगळ, भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजेच आपणच प्रगती थांबवण्यासारखे आहे. घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते. घरातील आर्थिक समस्या वाढतात. श्री स्वामी समर्थ.